माझं असं म्हणणं आहे की बांबूपासून भरपूर प्रॉडक्ट बनतात वगैरे वगैरे आपण ऐकतो, आपण इंटरनेटवर पण खूप गोष्टी पाहिलेल्या आहेत. तुमच्या पंचक्रोशीत, तुमच्या नातेवाईकांमध्ये एक तरी माणूस बांबूचा टूथब्रश, बांबूची वॉटर बॉटल, बांबूचा ग्लास किंवा बांबूची कुठलीही वस्तू वापरतो का? म्हणजे टोमॅटो बांधणीला बांबू वापरणं सोडून किंवा पालक म्हणून कुठेतरी बांबू वापरणं सोडून I don't think मी कुठल्याही बांबूचे असे डायरेक्ट उत्पादन आजपर्यंत भरपूर वापरात पाहिलेली आहेत. मग ॲव्होकॅडोची शेती, तुमच्या आजूबाजूला किती लोकांना ॲव्होकॅडो माहिती आहे? पण समजा तुम्ही पाच एकर आणि दहा एकर ॲव्होकॅडो लावणार असाल तर तो विकत कोण घेणार आहे? तुम्ही प्रत्येक गोष्ट करताना तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की सगळ्यात पहिले म्हणजे तुमच्या जवळपास अशी बाजारपेठ आहे का जिथे तुमचा हा माल विकला जाईल. दुसरं, पंधरा वर्ष जर तुम्ही एखाद्या गोष्टी सांगण्यासाठी थांबणार आहात, जसं चंदन, सागवान किंवा काही, तर पंधरा वर्ष त्याची काळजी तुम्ही घेऊ शकणार आहात का? पंधरा वर्ष तुम्हाला दुसरं उत्पादन नसेल तर तुम्हाला चालणार आहे का? एवढा लांब थांबल्यामध्ये मध्ये समजा आग लागली, जंगल जळलं किंवा झाडं तोडून कोणी चोरून घेऊन गेलं किंवा काहीही गोष्ट झाली किंवा तुम्हाला जमीन विकायला लागली तर या सगळ्याचा खर्च तुमचा वसूल होणार आहे का? म्हणजे जेव्हा तुम्ही लार्ज टाइम फ्रेम घेता तेव्हा तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की तेवढी वर्ष तुम्हाला बसता येतं का? दुसरी गोष्ट ही झाली. पहिली गोष्ट तुम्ही पाहिली बाजारपेठ, दुसरी गोष्ट पाहिली तुम्हाला एवढा वेळ आहे का? तिसरी गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला ही झाडं विकली आहेत किंवा जी गोष्ट तुम्हाला, जी लोकं तुम्हाला हे शेती करायला सांगतायत ती लोकं ह्या शेतीची जबाबदारी घेतायत का? म्हणजे झाडं विकण्यापासून ती कंपनी गायब झाली, नंतर ती चंदन किंवा ते सागवान कोणाला विकायचं आणि कितीला विकायचं आणि कोण तोडून घेऊन जाणार हे पण लोकांना समजत नाही. बांबू ट्रान्सपोर्ट करायचा जो खर्च येतो त्यानंतर बांबूला तुमच्या खरंच किती पैसे मिळत आहेत हे तुम्ही बघितलेत का? किंवा या सगळ्या गोष्टींचं कुठलंही असं उदाहरण आहे का ज्यांनी पंधरा वर्ष थांबून त्याला पैसे मिळाले? हे सगळं बघा आणि त्या तरच त्यात उतरा. नाहीतर ज्या गोष्टी विकल्या जातात, जे आम्ही सांगतो दूध, अंडी, भाजीपाला, थोक माल, ह्याच्यातच संतुष्ट राहा, फळबाग करा, पण या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करा, कारण भूलथापांना बळी पडून काहीही होत नाही.